धनंजय मुंडेंच्या नाथ प्रतिष्ठानकडून प्रथमच नवरात्र उत्सवाचे आयोजन, जत्रा मैदानात देवीची केली स्थापना. नऊ दिवस केदारनाथ मंदिराच्या जिवंत देखाव्याचे परळीकरांना होणार दर्शन. परळी वैद्यनाथ राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने प्रथमच नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून, शहरातील जत्रा मैदान येथे साकारण्यात आलेल्या स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे सभा मंडपामध्ये आज शारदीय नवरात्र उत्सवाचे विधिवत पूजन करून देवीची स्थापना करण्यात आली. हे पूजन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वैजनाथराव सोळंके यांच्यासह त्यांच्या पत्नी सौ रेणुकाताई सोळंके यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावर्षी प्रथमच हा सोहळा आयोजित करत नाथ प्रतिष्ठानच्या वतीने नामदार धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून व ज्येष्ठ नेते वाल्मिक अण्णा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तराखंड येथील केदारनाथ मंदिराचा जिवंत देखावा, दूधगंगा नदीसह भीमशिला व आदी बाबी साकारण्यात आल्या आहेत. हा देखावा न्यू क्षीरसागर संभाजीनगर यांनी साकारला असून या देखाव्याच्या माध्यमातून सर्व भाविकांनी प्रत्यक्ष केदारनाथाचे दर्शन परळीत अनुभवावे असे आवाहन ज्येष्ठ नेते तथा नाथ प्रतिष्ठानचे कार्यवाह वाल्मिक अण्णा कराड यांनी केले आहे. चारधामपैकी एक व अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या केदारनाथ देखाव्याचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी युवक जिल्हाध्यक्ष सुशांत सिंह पवार, नगरसेवक शंकर आडेपवार, विजय भोटे, अनंत इंगळे, जयपाल लाहोटी, प्राध्यापक शंकर कापसे, रवी मुळे, बाळासाहेब कडबाने, अनिरुद्ध जोशी, प्रणव परळीकर, धनराज कुरेल, राजकुमार हजारे, सुरेश गित्ते, सुरेश नानवटे, बळीराम नागरगोजे, अमित केंद्रे, चंद्रप्रकाश हलगे, सचिन गुट्टे, पप्पू काळे, दीपक कुरेल, युवती अध्यक्षा वर्षा दहिफळे, रेणुका सोळंके, शीतल गोरे, पूजा पांडे यासह आदी उपस्थित होते.